आज पहिल्यांदा रांगेत उभं राहून दर्शन घ्यावं लागलं, नाहीतर मुंबईचे बाप्पा आणि माझी भेट ही आगमनात आणि विसर्जनातच होते. राजे जेव्हा प्रजेत असतात तेव्हा मला जाम आवडतात, पण आज तुमच्या प्रेमाखातर मुंबईतील सर्व सुप्रसिद्ध गणपती तुमच्या भेटीला घेऊन आलोय. मुंबईचा राजा यावर्षी विराजमान आहे रामेश्वर मंदिरामध्ये. सुंदर देखावा त्यांनी इकडे उभारला आहे आणि त्याला चार चांद लावले आहेत मुंबईच्या राजाच्या सुंदर मूर्तीने. हे बाप्पा जेव्हा तुम्ही बघाल, तुम्हाला थोडा काळ का होईना जुन्या काळात गेल्याची फील येईल. तिथून आता आपण दर्शन घेऊया महागणपती काळा चौकीच्या बाप्पाचं. महादेवाच्या सुंदर रूपात विराजमान आहेत हे बाप्पा. बाप्पाला महागणपती का बोलतात ते या बाप्पाला बघून नक्की समजतं आणि देखावाही त्या टाईपचा आहे. आता आपण जाऊया आपल्या शंभूराजे, आपल्या चिंतामणीच्या दर्शनाला. भक्तांची गर्दी इकडेही अफाट आहे. बाप्पाचं ते रूप, तो ऑरा काहीतरी वेगळाच आहे. जर कार्यकर्ते हकलावत नसते तर कोणी या बाप्पासमोरून हलणार नाही अशी बाप्पाची प्रतिमा आहे. चला अयोध्येतही जाऊन येऊ. राम मंदिरात उभं केलंय नरे पार्कमध्ये आणि परेलचा राजा आपल्या शाही थाटात प्रभू श्री रामांच्या रूपात आहे. हे बाप्पा आणि हा देखावा तुम्हाला खूप जास्त आवडतील. आता येऊया राजा तेजुकाया, माझा लाडका बाप्पा, ज्याची वाट मी तीनशे पासष्ट दिवस बघत असतो. पर्यावरण पूरक मूर्ती, बाप्पाची नजर सगळं काही मनाला भुरळ पाडते. असं वाटतं हे बाप्पा आपल्याशी बोलत आहे. यावर्षी बावीस फुटी मूर्ती त्याच्या भव्य रूपात उभी आहे. आता सगळ्यांचा लाडका, त्याचं राजपण, त्याचा अंदाज, बाप्पाचं ते रूप, आपला लालबागचा लाडका राजा. राजाला मी माझ्या तोंडून नाही वर्णू शकत. तो खऱ्या अर्थाने फक्त लालबागचा राजा नाही, पूर्ण जगाचा राजा आहे. आणि बाप्पाची रूपे अनेक आहेत, पण तो आहे मात्र एकच, आपला लाडका बाप्पा. गणपती बाप्पा मोरया.